स्नेहाच्या पायावरती एवढा लागलाय ना, तरी पण रात्री तिने काम केलं. तिला सांगितलं का नको करू नको करू, मी आहे, मी करेन. तर चला या सर्वांनी नाश्ता करायला. तर आता डॉक्टरकडनं आलो आम्ही बाहेर क्लिनिकमधनं. तर डॉक्टर इंजेक्शन दिलं स्नेहाला.
माझी बहीण आहे आणि आज आपण मकामच्या प्रीमियरसाठी सगळेजण जमलेलो आहोत. तर तुमचं प्रेम आणि सपोर्ट हवे मकामसाठी. सगळ्यांनी मूवी हॉलमध्ये जाऊन maqam बघायचा आहे.
नक्कीच. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मस्तपैकी रेडी झालेलो आहे आणि जसं तुम्हाला आता मागच्या ब्लॉगमध्ये समजलं असेल, स्नेहाच्या पायावरती पॅन पडून तिच्या अंगठ्याला भरपूर लागलेला आहे. ॲक्च्युली कसं झालं माहिती आहे का, जो पॅन आहे ना भरपूर हेवी आहे, हेवी आहे आणि काय आलं माहिती आहे का, किचनमध्ये बघा इथेच ती काहीतरी करत होती, तर करता करता तो डायरेक्ट पडला आणि खाली पाय अंगठ्यावरतीच तिच्या करेक्ट पडला तो, आणि एवढा जोरात लागले ना का भरपूर सुजन आलेली आहे. तर तिला नीट चालता पण नाही. काल रात्री झोपतावरी पण भरपूर त्रास झाला, म्हणजे असे बोलतात ना झन झन झणके असे मारत होते अंगठ्याला. तर आता तिला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. तर ती आता आंघोळ करते. आणखीन आता नाश्ता मी बनवणार आहे. ॲक्च्युली स्नेहाच बनवत होती, तर तिला मी सांगितलं का तुला एवढा त्रास होते तर कशाला करते, तर मीच करणार आहे नाश्ता वगैरे सर्व काय. आणखीन नाश्ता वगैरे झाला का मग तिला डॉक्टरकडे घेऊन जाणार. बघूया डॉक्टर काय बोलतोय. तर चला आता कंटिन्यू, आता पटकन ती आता आंघोळ पण करणार आहे. तर सानूसाठी आणि स्नेहासाठी म्हणजे आमच्या तिघांसाठी मी पटकन नाश्ता बनवते. तर बनवायला काही स्नेहा पण बनवणार होते, पण उगाच कशाला तिला त्रास जास्त आणखीन त्रास होईल, आधीच उभा पण नाही राहता येत नीट तिला, आणि त्याच्यामध्ये आता किचनमध्ये कसं उभं राहूनच सर्व कामं करावं लागतील. तर तिला सांगितलं का तू टेन्शन घेऊ नको, काळजी नको करू जास्त, मी नाश्ता बनवते आजचा. तर नाश्त्यामध्ये ना मस्तपैकी चाय बनवतो आणि anda bread, ब्रेड पण मागवलेला आहे.
पप्पा, मला ब्रेड बनवून देते.
हां हो देईन ना. आज मी नाश्ता बनवते तर सानू बघायला आली किचनमध्ये, आता गेली ब्लिंकिटवरनं पटकन मागवला. आणि आता कसं आहे, दिवसभर मीच सर्व बनवून देणार आहे, जेवण पण दुपारचं मीच बनवणार आहे. तर घरामध्ये म्हणजे किचनमध्ये ना पसारा भरपूर होईल, तर त्याला इग्नोर करा. तर सर्वात पहिले चाय बनवून घेतो. स्नेहाच्या पायावरती एवढा लागलाय ना, तरी पण रात्री तिने काम केलं. तिला सांगितलं का नको करू नको करू, मी आहे, मी करेन, तरी पण काम करतच करतच होती.
आणि रात्रभर तिला झोपच नव्हती येत, एवढा तिच्या म्हणजे पायाला कला, ते बोलतात ना ठणके मारतात, आता मला ते समजत नाही काय बोल, मग असंच भरपूर जोराजोरात झणके मारतात तसं होत होतं. आणि मध्ये मध्ये रात्रीची उठायची सुद्धा आणि बोलायची का माझे दुखते म्हणून पायामध्ये. आणि असं नाही का तिला दुखत होतं तर आम्ही पण गप्प बसलेलो. तर रात्री सानू आणि मी दोघेजण, आम्ही कसं डेली डॉगीज आहेत आमच्या एरियामध्ये, त्यांना कसं जेवण घेऊन जातो, एक्स्ट्रा बनवतो ना कधी कधी आम्ही त्यांच्यासाठी. तर रात्री घेऊन गेलो होतो मी आणि सानू. तर येता वेळे तिच्यासाठी जेल वगैरे आणलेला पायाला लावण्यासाठी, टॅबलेट वगैरे आणलेली. तर ते सर्व दिलं तरी तिच्या पायाला भरपूर कळ लागत होती रात्री. तर बघू आज संध्याकाळी पण जेवण मीच बनवणार आहे. मी असा विचार केला का स्नेहाला आता 2-3 दिवस आराम द्यावा. सर्वप्रथम चाय बनवूया मस्तपैकी नाश्त्यासाठी. ब्रेड, anda bread मस्तपैकी उकल आलेला आहे. मी उकल आला ना का मग नंतर चहा पावडर टाकतोय. तर आपली चाय रेडी होईपर्यंत इथे anda bread बनवतो पटापट.
व्हिडिओ मध्ये भारी दिसत. वरती करा ना, वरती का नाही?
असं उडू, सानू सांगते का असं उडवून ये पलटीवर, तोंडा उडायचा माझी नको. तर हा स्नेहाच्या काल अंगठ्यावरती पडला. हा एवढा हेवी आहे ना, विचार करा हा जर अंगठ्यावरती डायरेक्ट असं सरळ पडला असेल तर किती लागला असणार, भरपूर एवढा लागलाय ना का असं म्हणजे तिच्या नखावरती ना हिरवा हिरवा असं झालेलं आहे. सानू तू किती ब्रेड खाणार? स्नेहा तू?
फायनली नाश्ता झालेला आहे. तर चला या सर्वांनी नाश्ता करायला.
आज पप्पाने बघ चालू काय काय बनवलं तुझ्यासाठी, बघ किती बटर लावलेलं आहे.
खाशील ना?
हे बघ किती बटर लावलंय बघ.
बटर लावलंय भरपूर, तुला आवडते ना भरपूर म्हणून.
या तुम्ही पण.
तर चल नाश्ता करू आपण, या.
Thank you बोल पप्पांना.
Thank you.
Welcome.
मम्माला नाही बोलत ना कधी.
चल करायचं नाश्ता आपण.
हा घ्या घ्या.
तर सर्व नाश्ता झालेला आहे, तर आता आम्ही नाश्ता करतो आणि आपण डॉक्टरकडे जाऊया. हां, सर्व घरातली कामं झालेली आहेत, ऑर्डर पण सर्व घेतलेले आहेत आणि आता आम्ही चाललो स्नेहाला डॉक्टरकडे घेऊन. सानू पण रेडी आहे. कचरा दे माझ्याजवळ, ठेव इथं. तर चला आता मग डायरेक्ट जाऊया डॉक्टरकडे ना, जमल ना? तर आलो आम्ही आता डॉक्टरकडे. चला आरामात उतर, बंद कर. हा बघा, हा क्लिनिक आहे, श्री क्लिनिक.
मला डोर नाही बंद केलास?
तर आता डॉक्टरकडनं आलो आम्ही बाहेर क्लिनिकमधनं. तर डॉक्टर इंजेक्शन दिलं आहे स्नेहाला.
कारण मी हे बोलले की दादांकडे जायचं आहे तर चालू शकते एवढं तरी करा. तर त्यांनी सांगितलं की पॉवरफुल इंजेक्शन देतो, अर्ध्या तासात आराम पडेल, म्हणजे दुखायचा बंद होईल.
हा, आणि 2 टॅबलेट दिलेले आहेत.
हो,
तर त्या 2 म्हणजे किती 2 दिवसासाठी दिले, 4 दिवसांनी क्लिअर होईल सांगितलेलं आहे डॉक्टरनी.
2 दिवसात.
पण भरपूर त्रास होते स्नेहाला, हे मला माहिती आहे. पण करू का आता एक मसाला आहे तो ताईला देऊया आपण आणि घरी जाऊया ना. आम्ही तिघे रेडी झालेलो आहोत. कसा बसा.
हो, इंजेक्शन घेतलंय, थोडंसं पेन रिलीफ आहे. आता चालायला काही जमत नाही, तरी पण आता जायचं आहे आपल्या दादांनी बोलवलं, इन्व्हाइट केलं तर जायलाच पाहिजे.
हा हो, तर मग आपल्याला किती टाइम लागेल? तरी पण 1 तास तरी लागेल.
1 तास लागेल. आता 7:30 वाजले, 8:30ला आपण पोहोचूया.
मका
कुठला पिक्चर बघायला?
मका.
मग
maqam. तुम्हाला पण सगळ्यांना जायचं. तर सर्वात पहिले आपण प्रीमियरला जाऊया.
मला तर वाटते व्हिडिओ उद्या जाणे म्हणजे का लोक, हा,
टाइमच टाइम आहे आपल्या युट्यूब फॅमिली जवळ जायला ना. संडे आहे, शनिवार आहे, हा सुट्टी असणार.
म्हणजे का सुट्टी असणार ना.
तर चला आता आपण डायरेक्टली परेलला गेल्यावरती बोलूया.
समज.
परेलमध्ये आहे ना?
लोअर परेल.
ओके.
तर फायनली आता आपण लोकेशनवरती पोहोचलो. दादाला फोन केला होता, तर 2 मिनिटात दादा येतील.
येतात दादा 2 मिनिटात.
तर चला दादा आल्यावरती बोलूया. बाकी छान वाटते ना?
हो, फर्स्ट टाइम आपण कसं पहिल्यांदा आलोय तर मस्त वाटते.
गर्दी किती आहे ना? मी पण पहिल्यांदाच आलोय बघा, छान वाटते. तर मित्रांनो फायनली दादा आलेले आहेत. जय श्री मा.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
आणि ही माझी बहीण आहे आणि आज आपण मकामच्या प्रीमियरसाठी सगळेजण जमलेलो आहोत. तर तुमचं प्रेम आणि सपोर्ट हवे मकामसाठी. सगळ्यांनी मूवी हॉलमध्ये जाऊन maqam बघायचा आहे.
नक्कीच नक्कीच.
आता पुढे जो व्हिडिओ आपला चालणार आहे, आपण सगळ्यांना भेटणार आहे. ठीक आहे, तर कंटिन्यू राहा.
नमस्कार दादा, Congratulation.
Fine. Thank you so much. Thank you.
First movie आहे ना?
First movie as a feature film.
हां, खूप खूप शुभेच्छा. Hi sir, Maqam पिक्चरचे मेन ॲक्टर आहेत.
Hi.
फर्स्ट मूवी आहे का तुमची? Okay okay, congratulation, all the best.
Congratulations, all the best.
नमस्कार ताई.
जय श्री महाकाल परत एकदा मित्रांनो. हे आहेत सचिन शेट्टी, मकामचे डिरेक्टर. ठीक आहे, तर मी तुमची ओळख करून दिली. सचिन शेट्टी दोन शब्द बोलतील.
Okay. <laughs> Prasad is like my brother. ठीक आहे. अँड आम्ही एक दुसऱ्याला खूप वर्षापासून ओळखतो. अँड टुडे आज आम्ही इकडे आलो आहे because today is Maqam special screening, ज्यासाठी प्रसाद आणि त्याची फॅमिली आली आहे.
हां,
ओके, सो मला एवढंच म्हणायचं आहे की तुमचा आशीर्वाद आम्हाला खूप गरजेचा आहे, तर आम्हाला तुमचा साथ द्या, आशीर्वाद द्या आणि प्लीज आपला वेळ काढून maqam movie बघायला जा, मग आमच्यासाठी, प्रसादसाठी,
नक्कीच नक्कीच
हो हो,
सगळ्यांसाठी.
नक्कीच नक्कीच जातील.
thank you so much.
Thank you so much. Thank you so much.
Congratulation पुन्हा एकदा.
Thank you, thank you.
Thank you.
इसमें बहता रक्त और अभ्यास में बहता पसीना भी जो तरल है वो जल है।
है बरसना तुझको टूट के।
Everyone, Tom sir का जिसने आवाज दिया, Shailendra Bharti sir, या this is his voice.
तर मित्रांनो फायनली मूवी बघून झाले आणि एवढं भारी होता ना, मी लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेला का ट्रेलरच एवढा भारी आहे तर मूवी किती भारी असेल.
खरंच खूप छान. ॲक्च्युली ना ॲक्टिंग वगैरे, डायरेक्टिंग जे काय केलं ना मूवीमध्ये खूप बेस्ट, स्टोरी पण खूप छान ना दादा,
हा
हो, खूप छान स्टोरी,
खूप मोटिवेशनल आहे.
प्लीज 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 आपल्या जवळपासच्या थिएटरमध्ये जा आणि ही एकदा मूवी नक्की बघा.
मोटिवेशनल इन्स्पिरेशनल मूवी आहे. फॅमिलीला घेऊन जावा, फॅमिली मूवी आहे. प्लीज सगळेजण जावा आणि तुमच्या प्रेमाची आणि सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला.
नक्कीच नक्कीच करतील दादा.
आपल्या दादांना नक्कीच सपोर्ट करा.
Thank you so much.
मी लास्ट ब्लॉगमध्ये पण जेव्हा शेअर केलं तेव्हा सांगितलं, प्लीज आपल्या दादांचा मूवी असा बघून एकदा तरी मूवी बघा आपली.
तर चला मग दादा भेटू मग. आता घरी कधी येणार मग तुम्ही?
Yes, मी येतो लवकर घर, नवीन नवीन घर बघायला.
लास्ट टाइम पण असंच म्हणलं.
कधीपासून बोलतात.
नाही नाही, येतो नवीन घर बघायला येतो.
<laughs> नक्की ना?
Yes yes, डन.
तर चला भेटूया, तुम्ही पण जा आरामात. जय श्री महाकाल, लवकरच भेटू.
हो, येस. जय श्री महाकाल.
तर मित्रांनो आता ना आम्ही घरी आहोत. आता येता येता खूप उशीर झालाय, तर जेवण वगैरे आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही ब्लॉगला एंड करतोय. जसं पण आल्या आल्या अर्धा एक तास ज्याने ज्याने आपल्याकडनं मसाले ऑर्डर केले त्यांचे सर्वांचे रजिस्टरमध्ये एंट्री करत होतो, तर सर्व एंट्री वगैरे करून झालेले आहेत आणि आता आपण ब्लॉगला एंड करतोय. आणखीन स्नेहाच्या आता पायाला स्नेहा मलम लावते, अजून औषध पण आता घेतेस ना तू?
घेतलं औषध.
घेतलंस? गोळ्या घेतल्या ना?
हा, जास्त सूज झाली. काय झाला, डॉक्टरला आपण सांगितलं इंजेक्शन, तर त्यांनी इंजेक्शन दिला.
हा,
तात्पुरता मला आराम पडला, म्हणजे 2 ते 3 तास.
कारण त्यांनी सांगितले का, आम्ही सांगितलेलं का आम्हाला असं असं बाहेर जायचंय.
हा, बाहेर जायचं आहे. तर आता ते कसं स्वेलिंग जास्त झालेली आहे, आता बघू 2 दिवस अजून की कसं आराम पडते का नाही.
होईल होईल, तरी पण 2 ते 3 दिवस अजून त्रास तर होईल स्नेहाला. तर आता मी काय करणार माहिती आहे का, डेली सकाळी उठून ना स्नेहाला आराम देणार. आराम देणार म्हणजे सकाळचा नाश्ता, मग पुन्हा दुपारचं जेवण, मग रात्रीचं जेवण मी करेन तुला ह्या निमित्ताने.
बापरे. <laughs> अरे बापरे. पण यांचा पण आहे की हातातलं टेस्ट खूप टेस्टी आहे. मला असं वाटायचं की हे पहिले वाटायचं मला काय नाही, पण आज जेव्हा याई काय काय बनवलं ना, एकदा शिरा बनवलं महालक्ष्मीच्या उपवासाला, पण इतकं टेस्टी आहे ना, सानूला स्वतः आवडला.
हा
तर बोलते सानू पप्पा हे बनवा ते बनवा, तर ठीक आहे पप्पासाठी पण चॅलेंजिंग होणार आहे, उद्या करणार ना सानू पप्पा काय ना
हा हा, चल या निमित्ताने आपल्या युट्यूब फॅमिलीला माझ्या आजच्या रेसिपी तरी बघायला भेटतील.
तुमच्या हाताची रेसिपी. हा ना, हे माझ्या पायाला लागले तुम्ही किती दिवस.
माझं प्रेम आहे तुझ्यावरती म्हणून मी तुझ्यासाठी हे सर्व करणार आहे, पण त्यांना पण रेसिपी बघायला भेटतील.
<laughs> हा ते पण आहे, ते पण नवीन काहीतरी हा होईल, म्हणजे असंच आहे, अजून काय नाही.
हा, आणि आज जो आम्ही मूवी बघायला गेलो होतो maqam, एवढा भारी आहे ना पिक्चर.
हो खरंच.
खरंच नक्की आपापल्या इथे म्हणजे जवळपासच्या सिनेमामध्ये जा, तुम्ही थिएटरला जा आणि पिक्चर नक्की बघा.
आणि बघा, आणि
ट्रेलरच एवढा भारी आहे पिक्चरचं, तर पिक्चर काय असणार, तर ते तुम्हाला त्या पिक्चरमध्ये बघायला भेटणार आहे.
खूप छान आहे.
तर नक्की एकदा जा पिक्चर बघायला, खरंच खूप छान पिक्चर आहे.
हो हो
आम्ही बघितला, आम्हाला खूप आवडला, पण आम्ही तुम्हाला स्टोरी नाही सांगितली कारण पिक्चरची मग मजा जाईल, बरोबर ना?
हो हो बरोबर.
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.